नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही कधी मिरच्या पाण्यात उकडून ठेचा बनवला आहे का? नाही ना? चला तर मग आज बनवूया. हा ठेचा तोंडी लावण्यासाठी खूपच छान लागतो. तो कसा बनवायचा तो मी आता तुम्हाला बनवून दाखवते. इथे मी 15 ते 20 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याची मी देठं काढून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही देठासोबत उकडून घेऊ शकता. गॅसवर मी कढाईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून लो फ्लेमवर आपल्याला 5 मिनटं ह्या मिरच्या उकडून घ्यायच्या आहेत. इथे मी एक खलबत्ता घेतला आहे. आता याच्यामध्ये 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आपल्याला ठेचून घ्यायच्या आहे. असा लसूण ठेचून घेतल्यामुळे खूप चवदार आपला ठेचा बनतो. मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं नाही आहे, असं खलबत्त्यामध्येच ठेचून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपला इथं लसूण ठेचून झालेला आहे. असा जाडसर आपल्याला ठेचून घ्यायचा आहे, बारीक पेस्ट करायची नाही आहे. आता मी हा एका वाटीमध्ये काढून घेते सर्व. तर 5 मिनटं झालेली आहे, आपल्या मिरच्या पण इथं मस्त उकडलेल्या आहेत. आता हे आपण सर्व झाऱ्यामध्ये काढून घेणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. तर हे बघा, लसणाप्रमाणेच मिरची पण मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. जाडसर आपल्याला ही करून घ्यायची आहे. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि 1 चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहे. जिरे चांगले तडतडले की आपल्याला याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. सोबतच अर्धा चमचा हळद आपल्याला टाकायची आहे. याच्यामुळे आपल्या ठेच्याला चांगली चव येणार आहे. आता यामध्ये आपण जो लसूण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. लसूण चांगला आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसणाचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे. आता आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकायचं आहे आणि हे बेसन पीठ पण आपल्याला मस्त लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, बेसन पीठ पण आपलं मस्त लाल रंगावर फ्राय झालेले आहे. आता आपण जो मिरचीचा ठेचा खलबत्त्यामध्ये बनवून घेतलेला आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे सर्व. तुम्हाला असं वाटत असेल की मिरच्या उकडून घेतल्यामुळे हा ठेचा तिखट होत नसेल तर तसं काही नाही आहे. हा ठेचा पण खूप छान होतो आणि खूप तिखट होतो. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा लिंबू असा पिळून घ्यायचा आहे आणि हा मिक्स करून घ्यायचा आहे चांगला.
आपला ठेचा किती सुंदर झाला आहे मी तुम्हाला दाखवते. आपला ठेचा इथं मस्त तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि ती पण मिक्स करून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी शेंगदाण्याचा कूट बनवून घेतलेला आहे, तो आपल्याला टाकायचा आहे. हा कूट टाकणं ऑप्शनल आहे, हवं तर टाका, नाही टाकला तरी आपला ठेचा मस्तच लागणार आहे. आता हा कूट पण आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला अजून लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर करा. तर आपला हा वेगळ्या पद्धतीचा ठेचा इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की ठेचा बनवून बघा आणि आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.